नमस्कार, Budhavale Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवते रताळ्याची खीर. तर सर्वप्रथम मी दोन रताळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर मी आधी कुकरला लावून तीन ते चार शिट्ट्या करून घेते. चला तर मग आपले रताळे चांगले शिजलेले आहेत. मी काटे चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला दाखवते. आता ह्याची मी साल काढून घेते थंड झाल्यानंतर. चला तर मग आपली रताळे पूर्णपणे शिजलेली आहे. तर मॅशरच्या साहाय्याने मी ती एकजीव बारीक करून घेते. आपले रताळे चांगले शिजलेले आहेत. हे पूर्णपणे आपण चांगले बारीक करून घ्यायचं. झटपट आणि कमी साहित्यामध्ये होणारी उपवासासाठी रताळ्याची खीर तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही बघू शकता आपलं रताळे पूर्णपणे एकजीव झालेला आहे. चला तर मग पुढची प्रोसेस करूया. आपण कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे. तर सर्वप्रथम मी त्याच्यामध्ये दोन चमच तूप ॲड करते आणि त्याच्यावर आपण काजू बदामचे जे काप केलेले आहेत ते त्याच्यामध्ये आपण चांगले भाजून घेऊया. काजू बदामचे छोटे काप आहेत ते आपण त्याच्यामध्ये चांगले भाजून घेऊया. त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपण चांगले भाजूया. ब्राऊन कलर आला की आपण गॅस बंद करून एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले चांगले काजू बदाम चांगले तुपामध्ये भाजलेले आहेत, ब्राऊन कलर झालेला आहे त्याला. मी गॅस बंद करते आणि एका डिशमध्ये काढून घेते.
त्याच कढईमध्ये आपण थोडंसं पा तूप आहे त्याच्यामध्ये थोडं पाणी आपण ॲड करू. त्याचप्रमाणे आपल्याला किती गोड असं खीर बनवायचे त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करू शकता. आणि जे काजू बदामचे आपण काप तळलेले आहेत ते पण त्याच्यामध्ये ॲड करूया. आणि ह्या पाण्याला चांगली आपण उकळी आणल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दूध ॲड करूया. त्याच्यामध्ये पूर्णपणे पाण्यामध्ये साखर विरघळली पाहिजे आपली. विरघळलेली आहे तर त्याच्यामध्ये आपण दूध ॲड करूया. तुम्हाला किती खीर बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये दूध ॲड करू शकता. आणि ह्याला आपण चांगली उकळी आणून द्यायची. आणि उकळी आणल्यानंतर जे आपण रताळे शिजवून घेतलेले आहे मॅशरच्या साहाय्याने मी बारीक केलेलं आहे ते त्याच्यामध्ये आपण उकळी आल्यानंतर आपण ॲड करणार आहोत. आपल्या दुधाला चांगली उकळी आलेली आहे तर आपण हे रताळे जे शिजवून घेतलेले आहे ते थोडे थोडे त्याच्यामध्ये आपण ॲड करूया. चांगलं मिक्स करून घेऊया आपण. आणि ह्याला एक चांगली उकळी आणूया आपण. एक उकळी आणल्यानंतर आपली रताळ्याची खीर खायसाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता त्याला रताळ्यामुळे कसा कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपली खीर तयार झालेली आहे. रताळीमुळे त्याला दाटसरपणा आलेला आहे. कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा मला. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.